जमिनीसाठी साहेब एकच गोष्ट कोणतीच, आता कोण सांगितलं पाणी, राम पाटील म्हणते हवामान.
हा. हा.
पीक घ्यायचं असेल जमिनीत तर ठळक मानानं पहिले जमिनीची धूप थांबवली पाहिजे.
हो. सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
तर आमचा हे दोन एकर आंबा आंबा आहे इथे.
हो.
आंब्याला फुलोरा चांगला होता, सगळ्या गोष्टी चांगल्या, आम्ही फवारणी केली त्याच्यावर, पण माल आला आणि गळाला पूर्ण.
बरोबर.
कारण की या पंधरा दिवसात या फेब्रुवारीच्याच पंधरा दिवसानंतर, म्हणजे फेब्रुवारी आपण थंडी वाजते, पण यावेळेस एकदम पंधरा दिवसानंतरच टेम्परेचर हाय झालं, त्याच्यामुळे फुलोरा पूर्ण गेला त्यातला.
बरोबर. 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 म्हणजे या हवामान बदलाचा की त्यांनी जर सांगितलं टेम्परेचर वाढण्याचा हा दृश्य परिणाम आपल्या सगळ्यांना दिसत आहे की आंब्यासारखं पीक आधीच्या काळात आंबा आला म्हणजे आपण ते पाळ खाणार हे पक्क होतं.
जुनी शेती करत होते तर रासायनिक खत नव्हतं, पूर्ण शेणखतावरती जमीन होती.
बर.
कडक तावा आला तो हे रासायनिक आपण कीटकनाशक मारतो, तणनाशक मारतो, त्याच्यामुळं त्या जमिनीमध्ये पिकण्याची आता ताकद कमी होतात चालली.
बरोबर आहे. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आपण आहोत कासोळा गावामध्ये. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत आपल्या गावाची निवड झाली आणि ही निवड झाल्यानंतर सर्वात महत्वाचा पहिला टप्पा प्रोग्राम राबवण्याच्या पूर्वी तो म्हणजे गावाचा हवामान अनुकूलन आराखडा तयार करणे. म्हणजे बघा यामध्ये काय काय शब्द आहेत, तर एक आराखडा तर आहे, परंतु हवामान अनुकूलन आराखडा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता पहिल्यासारखं हवामान राहिलेलं नाही आहे. त्या हवामानाला समजून त्यासोबत सुद्धा आपल्याला जाणं आवश्यक आहे. तर माझा सर्वात पहिला प्रश्न आहे आपल्या सगळ्यांना, कोणापासूनही सुरुवात करताय या प्रत्येकाला मी बोलण्याची संधी देतोय की ताई, कृषीमध्ये शेतीमध्ये आपल्या महत्वाचं काय आहे?
पाणी.
पाणी एक. दादा काय महत्वाचं आहे दुसरं?
पाणी आहे, हवामान पण आपल्याला कृषीसाठी शेतीसाठी पाहिजेच
बरोबर आहे. म्हणजे ताईंनी सांगितलं की पाणी महत्वाचं आहे, पाहिजे तेवढं पाणी पाहिजे, आणि आपण सांगितलं की हवामान सुद्धा पाहिजे.
आणि हवामान पण.
आणखीन काय सांगाल?
त्यानंतर नियोजन बी करावं लागेल शेतीत सर्व पिकं घेण्यासाठी वातावरण अनुकूल असलं पाहिजे, पाणी, अजून शेतीसाठी लागलेल्या गोष्टी सर्व.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही नियोजन पण सांगितलंय.
आणि
आणखीन तिकडे देऊ आपण, आणखीन काय मुद्दा सांगा?
आपल्या शेती निरोगी शेती आणि ते शुद्ध कशी झाली पाहिजे आणि चांगली कशी झाली पाहिजे हा सुद्धा उद्देश आहे अनुकूल.
हा, बरोबर. आणखीन काय महत्वाचं आहे?
आपल्या जमिनी जमिनीची माती परीक्षण करणं एक महत्वाचं आहे आणि आपल्या जमिनीला काय कमी आहे, नत्र, स्फुरद, पालाश हा कमी आहे का, मायक्रोन्यूट्रन कमी आहे, ते पहिले तपासावं लागणार.
बरोबर,
त्याच्या वेळेस आपल्याला खर्च कमी होईल आणि आपल्या त्या जमिनीचे नियोजन करता येईल.
बरोबर. म्हणजे असं म्हणता येईल की जशी यांनी दोन तीन आयटम सांगितले तर जमीन पण एक महत्वाची आहे. म्हणजे कोणत्याही जमिनीत पीक येते का? नाही. कोणती जमीन पाहिजे?
जमीन सुपीक पाहिजे.
सुपीक जमीन. म्हणजे त्या सुपीक जमीन म्हणजे त्यामध्ये काय असतं?
सुपीक जमीन कशाला म्हणतो आपण?
सुद्धा
काळी माती आहे, आणखीन?
लाल माती आहे, काळी माती आहे, लाल माती आहे.
बरोबर आहे. आता लाल माती आहे, काळी माती आहे, तरी ती पिकते का?
नाही.
म्हणजे राईट.
त्याला
हा, मशागत आहे. आणखीन काय महत्वाचं आहे?
खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, सेंद्रिय खत.
म्हणजे सेंद्रिय खत आहे, शेणखत आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला सुपीक जमीन आवश्यक आहे. म्हणजे जमीन साधी आवश्यक नाही, सुपीक जमीन. सुपीक जमीन म्हणजे ज्यामध्ये जीवाणूंची पण संख्या आहे, म्हणजे जमीन सजीव पाहिजे. निर्जीव जमीन असेल तर होते का? म्हणजे आपण जर एखादं ढेकूल घेतलं, माती घेतली, ती गरम करा पूर्णपणे. गरम केल्यानंतर त्यामध्ये काही रोप टाका, बी टाका, उगवते का?
नाही नाही.
नाही. त्यातले जर सगळे जीवाणू मारले, जमिनीला जर हीट केलं शंभर डिग्री सेल्सिअस तापमानावर आणि त्यामध्ये काही लावतो म्हटलं, मग नंतर तुम्ही पाणी पण देताय, तरीही ते फारसा उपयोग नाही होत.
निर्जीव होऊन जाते ते. निर्जीव.
म्हणजे आपल्याला तुमच्या चर्चेतून चार पाच गोष्टी महत्वाच्या समजून आल्या की आता शेतीमध्ये माती महत्वाची आहे, पाणी महत्वाचं आहे, हवामान पण आहे आणि आधीच्या काळात हे अनुकूल पण होतं. या दादा, नमस्कार. बसा बसा. प्रशांत दादाचे खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. तुम्ही आमच्या
सरांनी मगाशी आठवण काढली तुमची.
हा,
तुम्ही आमच्या गावात आले, तुमचं खूप खूप आम्ही आ- गावातर्फे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
बालाबाई, तुम्ही आल्या, तुमचंही स्वागत. नमस्कार.
म्हणजे आपण ह्या चार पाच गोष्टी पाहिल्या. आधीच्या काळी ह्या गोष्टी कशा होत्या? म्हणजे आता काही जुने लोक आहेत, आधीच्या काळची जमीन आणि आताच्या जमिनीमध्ये काय फरक आहे?
जुनी शेती करत होते तर रासायनिक खत नव्हतं, पूर्ण शेणखतावरती जमीन होती.
बर, बरोबर आहे.
त्याच्यामुळे जीवाणूची उत्पत्ती जास्त होत होती जमिनीमध्ये.
हो हो,
आता रासायनिक खतामुळे जीवाणूच राहिले नाही.
बरोबर आहे,
आता सगळं केमिकलच झालेलं आहे. आणि फर्टिलायझर, तुमचं औषध्या वगैरे फवारण्या याच्यामुळे म्हणजे फार जीवाणू कमी झाले.
बरोबर
तर त्याच्यासाठी आपल्याला जीवाणू तयार करावे लागतील.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला हा फरक स्पष्ट दिसतो.
हा.
तुम्ही आधीची जमीन पाहिली किंवा बऱ्याच लोकांनी तुम्ही पाहिली असेल, बिना रसायनाचं पण आपण पीक घेतलेलं आहे, जे जुने लोक तुमच्यासारखे आहेत तर.
हा. हो, आहेत ना.
आणि आता मात्र तुम्हाला कोणती लॅबमध्ये न तपासता तुम्ही स्पष्टतेने आता सांगता की पहिल्यासारखी जमीन राहिली
नाही.
नाही,
नाही. म्हणजे आता जर जमिनीला काही खत वगैरे टाकत नाही तर ती पिकत पण नाहीये.
पिकत पण नाही.
बरं, आता या जमिनीतून जे अन्नधान्य निघतंय, पहिलं कसं निघायचं आणि आता कसं निघतंय, म्हणजे याचं शरीराच्या दृष्टीने जर पाहिलं तर
शरीराच्या दृष्टीनं तर ते चांगलंच होत आहे, हे हानिकारक आहे.
हानिकारकच आहे.
रोगराई जास्त वाढून राहिली.
रोगराई जास्त वाढून राहिली.
हा,
म्हणजे आपल्याला दिसते की हा जो निसर्गातला एक घटक होता, शेतीच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा आहे, जी जमीन, ती आता पहिल्यासारखी राहिली नाही.
राहिलेली नाही.
म्हणजे त्यातले जीव जंतू कमी झाले. तुम्ही जर सांगितलं की तुम्ही शेणखत देत होते, शेणखत आज कोणी देऊ शकतंय?
नाही.
नाही.
भविष्यात आता देण्याची काही तरतूद आहे कोणाजवळ?
कारण पशु पशुच नाही राहिले तर शेणखत कुठून मिळणार?
पशु म्हणजे आज कोणाला तुम्ही सांगितलं की महत्व किती पटून सांगतो म्हटलं की शेणखत द्या, पण दादा काही फायदा आहे?
काही फायदा नाही,
म्हणजे मी किती म्हटलं तुम्हाला किती पटलं, पण तुमच्या घरी जनावरच नाही आहे.
जनावरच नाही आहे.
जनावर घेतो म्हटलं तर ते राखायला कोणी नाही आहे, म्हणजे पैसा असून सुद्धा तुम्हाला काम पडत नाही. म्हणजे भविष्यात आता जसं जमीन जर बदलली त्या लेवलला आणता येत नाही की त्यावेळेस तुम्ही जे काय करायचे शेणखत ते पण आता आपल्याला टाकता येत नाही. आणि आपण जर मग ते त्या दृष्टीने गेलं ना तरी जमीन आणखीन खराब होत जाणार. म्हणजे आपल्याला सगळ्यांना स्पष्टतेने दिसतंय जमीन पहिल्यासारखी राहिलेली नाही.
नाही.
आणखीन काय दिसते जमिनीमध्ये, काय फरक पडला त्या काळातला नाताचा?
जमीन आत- आताचा आणि त्यावेळेचा फरक म्हणजे भरपूर फरक आहे.
कोणाला समजते त्यांनी हात वर करायचा, मी माईक त्यांच्याकडे देतो.
पहिली जमीन सुपीक होती, आताची जमीन कडक तावा झालाय. त्याच्यामध्ये रासायनिक वापरू वापरू पहिले शेणखतामुळं नरम राहायची, पिकाला व्यवस्थित पोषण भेटायचं.
बरोबर
आता पिकाला भेटत नाही.
बरोबर आहे
तुमचं कडक तावा आला तो हे रासायनिक आपण कीटकनाशक मारतो, तणनाशक मारतो, त्याच्यामुळं त्या जमिनीमध्ये पिकण्याची आता ताकद कमी होतात चालली.
बरोबर आहे. म्हणजे आपण तात्पुरता एक उपाय केला की जमीन पिकायला पाहिजे म्हणून रसायन आपण देत आहोत. आणि हे कधीपासून रसायन द्यायला लागलो? मागच्या तीस वर्षापासून जास्त झालं.
तीस वर्ष
आधी देते होते तर थोडंफार होतं, कमी देत होते.
कमी देत होते. हा.
आता या तीसच वर्षात आता असा अनुभव आला, तुम्ही सांगताय जमीन त्याप्रमाणे कडक झालेली आहे.
राहणे
आणि हे तीसच वर्षात म्हणजे हजारो वर्ष लाखो वर्ष जी जमीन खराब झाली नाही, तीस वर्षात मात्र आता आपण खराब केलेली आहे. आणखीन काय झालंय कोण सांगेल? तुमचं तुमचे निरीक्षण आहे तुमच्या शेतामधले.
जमिनीसाठी साहेब एकच गोष्ट कोणतीच, आता कोण सांगितलं पाणी, राम पाटील म्हणते हवामान.
हा हा
पीक घ्यायचं असेल जमिनीत तर ठळक मानानं पहिले जमिनीची धूप थांबवली पाहिजे.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
जमिनीची धूप जर थांबली येणं केन प्रकारेनं कसंही जरी होत असेल धूप, ती धूप प्रत्येकानं थांबवायचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर,
आता बरेच वेळा काय होते, आरू साहेबांना सांगायचं ना आम्ही ऐकायचं, तुम्ही सांगायचं आम्ही ऐकायचं, पण या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत साहेब.
हो
जास्ती नाही व्हायला लागलं ना दुसऱ्याकडे तो माईक लागत,
बरोबर. नाही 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 सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही बोलून राहिले.
कारण एकमेकावर अवलंबून आहे त्या गोष्टी. साहेबांना सांगितल्याने शेती होत नाही आणि मला अज्ञान असल्यामुळे मी ती पूर्ण करू शकत नाही.
बरोबर बरोबर
आता ज्ञान जरी असलं तर काही ज्ञान असं फेल पडते साहेब, परिस्थितीनुसार हे करा लागते, पण अहो ते करता येत नाही ना, करावं कसं?
बरोबर राईट.
म्हणून आता मला एक आपल्या यूट्यूबवरलं गाणं आठवते, तुम्ही आम्ही या निसर्गासाठी
हा.
अरे एवढ्यासाठी कशाला तू रुसती ग, मी तोडतो ऊस तू बांध मोळी नुसती ग. आपण त्यांनी काही करा, दुसरे काही करू लागतील.
बरोबर आहे.
पण बुवा मग आरू साहेबांनी सांगितलं ते तर करतच नाही, त्यांना आपण कुठे बसाव करत.
बरोबर.
आता राम पाटलाची ना आमची शेती, राम पाटलाचं कसं आहे, राजा बोलेन दल आले आणणारे ट्रॅक्टर इकडे खत भरून, मग ते माया उकंड्यातलं आणलं तर मै म्हणायची ताकद नाही.
हा. हा.
आणि म्या जर दुसरीकडला पावटा उचलला, हा मा शेण चोरून नेलं, चालले राम पाटलाकडे सांगत.
हा.
अशा अनेक गोष्टी साहेब कारणीभूत आहे.
बरोबर आहे.
आरू साहेब आता मी बडाई करतो असं नाही, पण खरोखर आरू सारखा कर्मचारी गावाला भेटणं हे गावाचं भाग्य म्हणलं पाहिजे.
राईट. हं. बरोबर.
टाळ्या तरी वाजवा रे,
बरोबर आहे.
कारण खरोखर तो माणूस
बरोबर.
आपल्या पोरीच्या लग्नात साहेब आपण जी खटपट करतो का नाही तितका खटपट करते.
हा. बरोबर.
पण आता आमच्या गावात नाही, कोण्याही गावात हावसे गवसे नऊशे सतरा हे गाव म्हणजे आहे एक जत्रा.
राईट. बरोबर.
काल आरू साहेब पटकू पटकू सांगितलं आणि एक माणूस मला ईड पाहिजे मला, अरे मुक बस रे बुवा, काय करा, आम्ही सांगतो तुम्ही मुक बसाव.
हा.
आता ते माणूस एवढा खटपट करते, म्हणून मी प्रत्येकाला आपल्या कासोळ्यातल्या नागरिकाला मी विनंती करेन, ते माणूस खटपट करते तर होते ते सहकार्य करा.
बरोबर आहे.
आता मग काही कसं असते साहेब, काही बोलणारेच असतेच नसते.
राईट.
आता जसं मी बोला लागलो असं, पण तुम्ही आरू साहेब कुठे, आरू साहेब लपले काय कुठे, मी माझ्यानं काहीच होत नाही. पण त्याला जशी मीटिंग सुरू आहे का नाही साहेब, मीटिंग आहे का मा काही सहकार्य होते का, यायना आराखडाचा गाव नकाशा काढला, त्या दिवशी मी काहीच नाही केलं.
हा. बरोबर.
पण चला बुवा यायले सहकार्य एकाले एक दोघं असले म्हणजे शेवटपर्यंत बसून राहिलं. असं मी गावकऱ्याला आपला विनंती करेन की आरू साहेबाला सहकार्य करा आणि आपल्या शेतीचं जे जे पाहिजे ते ते करून घ्या.
राईट. सर्वात महत्वाचा मुद्दा यांनी सांगितलाय, सगळ्यांच्या लक्षात आला का? त्यांनी जमिनीचं काय सांगितलंय? धूप. ही धूप किती होते माहिती आहे का? एका वर्षात किती होत आहे तुमच्या जमिनीची धूप? कोणाला कल्पना आहे? काय सांगता येईल? धूप म्हणजे तुमची माती वाहून जाते. मी तर म्हणतो की माती वाहून नाही जात, खत वाहून जाते.
माती वाहून नाही जात साहेब ते,
खत वाहून जाते. म्हणजे बघा, एखादं जर टोपलं घेतलं, नेहमी मी सांगतोय की समजा लोखंडी टोपलं घ्या, ही आपण काळी माती त्यामध्ये टाका, थोडंसं शेणखत त्यामध्ये टाका आणि पाणी टाका आणि मिक्स करा आणि मग हळूवारपणे उबडून द्या. काय बाहेर पडेल? खत. म्हणजे तुमच्या शेतातून जे वाहून जात असेल तर पहिले काय वाहून जातं? खत वाहून जातं. म्हणजे तुमच्या शेतातून माती नाही, खत वाहून जातं. रेताडपणा आहे ती इथं राहतं. आता हे खत वाहून जात असताना किती खत वाहून जात असेल तुमच्या शेतातून एका वर्षात? कोणाला कल्पना आहे?
नाही असं प्रमाण तर नाही आम्ही सांगू शकत साहेब, पण.
बरोबर आहे. हा,
अडीच
दोन.
अडीच चालायचं जवळजवळ.
एका लिटरले पाच ग्रॅम जाते म्हणे त्या दिवशी मीटिंगला साहेब.
हो, त्या दिवशी मीटिंगला सांगेत.
हा, म्हणजे साधं जर आपण समजण्यासाठी गणित जर एक लक्षात घेतलं, कारण बऱ्याच वेळा काय होते की काही गोष्टी डोळ्यानं दिसत नाही. म्हणजे कोरोनाचे व्हायरस डोळ्यानं दिसायचे का? नाही.
नाही.
आपण हात धुवायचो का, तर त्याचे परिणाम माहीत होते. तशाच प्रकारे ही पण आपल्याला चर्चा जर केली तर गोष्टी तुम्ही जे म्हणताय बोलणं झालं पण दुसऱ्याला समजूनच नाही राहिलं, कारण ही जी माती वाहून चालली लक्षातच येत नाही. आपल्या जमिनीतून आपल्या इथं जवळपास नऊशे मिलीमीटर पाऊस पडतो आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये. नऊशे पैकी वाहून किती जात असेल अंदाजे? तुमच्या शेतातून एक अंदाज काढला तर आपला जे जे शेतामध्ये पाऊस पडतोय त्याच्यापैकी किती वाहून जातं?
नऊशेचं प्रमाण जर धरलं साहेब तर खऱ्या अर्थानं शंभर आपल्याला कमी पडते आणि आठशे बाजूला वाहून जाते, मला असं म्हणायचं.
बरोबर आहे, राईट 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 म्हणजे ते आपण निरीक्षण असं वाटते मोठ्या प्रमाणात वाहून जाते म्हणून आपल्याला वाटते की खूप मोठं वाहून जाते, परंतु दादांनी जर सांगितलं की जवळपास पन्नास टक्के पाणी मात्र वाहून जाते.
मग आता एवढं नाही.
पन्नास टक्के जमिनीमध्ये मुरतं किंवा काही जमिनीमध्ये न मुरता वाफून जातं. म्हणजे तुम्ही जमिनीला देता, आज ओलावा आहे जमिनीमध्ये, दोन चार दिवसाला तो तर काही वाहून गेला नाही, जमिनीतही गेला नाही, हवेनं निघून गेला. म्हणजे सूर्यदेव सुद्धा वीस तीस टक्के जे काय पाणी इथं पडतं ना, एकटा सूर्यदेवच घेऊन जातो, म्हणजे वाफेचे आहे. आता इथे इरिगेशन आहे, थोड्या वेळात सूर्यदेव घेऊन जाणार. पण जवळपास यांनी सांगितलं तसं पन्नास टक्केच्या आसपास आपल्या शेतातून पाणी वाहून जातं. म्हणजे जर नऊशे मिलीमीटर पाणी जर पडत असेल तर वाहून किती चाललं मग? साडेचारशे.
साडेचारशे.
साडेचारशे मीटर मिलीमीटर पाणी वाहून चाललं म्हणजे काय चाललं तर या दीड फूट हाईटचं पाणी वाहून चाललं तुमच्या शेतातून. आता हे आपण सगळ्या प्रयोग करून बघू शकता, मी पण प्रयोग केला, तुम्ही मुद्दाम प्रयोग करा, म्हणजे हे कुठेतरी आणखीन सांगणार दुसऱ्या गावामध्ये. जे पाणी वाहून जातं तर ती एकटं जात नाही. आपण मगा पाहिलं गढूळ पाणी वाहून जातं, ते गढूळ पाणी जर गोळा केलं आणि त्यातलं पाणी सेटल होऊ दिलं जसं लॅबमध्ये आपण करतोय, आणि खाली काय राहणार मग तो गाळ. मला असा आढळला माझ्या जमिनीमध्ये पाच ग्रॅम गाळ एका लिटरमध्ये. आता एखाद्याच्या जमिनीमध्ये दहा ग्रॅम सापडेल, एखाद्याच्या चार ग्रॅम सापडेल, म्हणजे वेगवेगळा राहू शकतोय. आता बघा मोबाईल आहे आपल्या जवळ, एक जण कॅल्क्युलेशन करा साधं की तुमच्या जमिनीमधून साडेचारशे मिलीमीटर पाणी पडू राहिलं म्हणजे एका हेक्टरला किती पाणी पडत आहे? साडेचारशे मिलीमीटर, किंवा त्याला आपण मीटरमध्ये पकडलं तर झिरो पॉईंट पंचेचाळीस, झिरो पॉईंट पंचेचाळीस आणि एक हेक्टर एरिया म्हणजे किती? शंभर बाय शंभर. करा बरं एक जण कोण करताय? किती? साडेचार हजार. बरं या ना तुम्ही चर्चेमध्ये या नाही तर चर्चेमध्ये या. किती आलं तुमचं उत्तर?
साडेचार हजार.
साडेचार हजार घनमीटर, कारण मीटर मध्ये आपण कॅल्क्युलेशन केलं. आता साडेचार हजार घनमीटर आपल्याला पाणी समजत नाही, पण एक घनमीटर म्हणजे किती? एक हजार लिटर. तर साडेचार हजार घनमीटर म्हणजे किती लिटर पाणी वाहून चाललं?
साडेचार हजार.
साडेचार हजार गुणिला एक हजार किती येतं? पंचेचाळीस लाख लिटर पाणी वाहून चाललं. आता मी ऑब्झर्व केलं किंवा तुम्ही ऑब्झर्व करू शकता, एका लिटरला पाच ग्रॅम माती चालली तर पंचेचाळीस लाख गुणिला पाच ग्रॅम किती होत आहे? आपण हे खालच्या साईडने आकडे पडू राहिलो, म्हणजे ते तर म्हणतात की ऐंशी टक्के पाणी वाहून जातं, आपण पन्नास टक्के पकडत आहे. कोणाची दहा ग्रॅम जात असेल, आपण लिटर मध्ये पाचच ग्रॅम पकडतोय, म्हणजे अंडर साईडला चाललोय. किती आलं? दोन कोटी लाख. हे काय आलं? ग्रॅम आलं. ग्रॅम आपल्याला समजणार नाही, त्याला भागीला आपण काय करू? एक हजार करू, म्हणजे किलो मध्ये येईल. किती येत? भागीला एक हजार, बावीस हजार का बावीसशे? बावीस हजार पाचशे किलो झालं. आता याला क्विंटल करतो म्हटलं तर किती भागीला किती करावं लागेल? शंभर करा बरं, म्हणजे समजण्यासाठी अजून सोपं सोपं करू आपण.
दोनशे पंचवीस.
किती?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस क्विंटल.
क्विंटल.
दोनशे पंचवीस क्विंटल म्हणजे किती ट्रॉल्या होत असेल आता?
सव्वा दोन टाल्या.
जवळपास नाही हो जास्त,
एका ट्रॉलीमध्ये किती खत बसतं?
नाही हो,
पाच पाच सेकंड बसल.
हा
एक टनच बसते नाही का ती?
नाही, बरोबर बोलले,
एक टन एका टाली, अडीच अडीच टाले तो, अडीच.
अडीच टन.
वजनाचं नाही नक्की सांगता येत.
अडीच ट्रॉल्या. म्हणजे आता प्रत्येकाच्या ट्रॉली प्रमाणे खराब आहे आणि खताच्या क्वालिटीनुसार ते कमी जास्त होतं. म्हणजे कोणाच्या तीन टन बसतं, कोणाच्या चार टन बसतं, याच्याप्रमाणे.
ओलं सुक खत असते.
आता आपल्याला किती टन होऊन राहिला आपला माल? हे बावीस टन जवळपास टनामध्ये केलं तर म्हणजे किती ट्रॉल्या होऊन राहिल्या?
तेवढे जातच नाही.
साडेचार. म्हणजे साडेचार ट्रॉल्या तुमच्या शेतातून खत दरवर्षी वाहून चाललं. आणि काय ट्रॉली भाव आहे खताचा?
तीन हजार.
तीन हजार चार हजार.
म्हणजे किती रुपयाचं दरवर्षी खत वाहून चाललं?
बारा हजार.
बाजाराचा. आता कदाचित आपला उपसरपंच साहेब असा प्रश्न येईल की आम्ही तर शेतात शेणखतच देत नाही, वाहून काय जाणार, बरोबर ना? तर मुळात आपण खत देऊ अथवा न देऊ, निसर्गामध्ये एक स्वतःची प्रक्रिया आहे स्वतःच अन्न तयार करण्याची. म्हणजे माणसाला जसं फिरून अन्न तयार करता येते, या झाडाला हलता येत नाही, पण हे स्वतःच अन्न तयार करतं. रस्त्यावरचं गावातलं एखादं झाड आहे, ते त्याचे अन्न तिथं तयार करतं. म्हणजे निसर्गामध्ये हे चक्र चालू राहतं. जसं तिथं चक्र चालू आहे तसं शेतामध्ये सुद्धा आपले चक्र चालू राहतं स्वतःच अन्न तयार करण्याचं. म्हणजे एखाद्या मेळघाटात गेलाय आपण, दिसेल हजारो वर्षापासून झाडं जगून राहिले, त्यांना अन्नद्रव्य भेटतंय. आपल्या शेतात तर तेवढे पण झाडं आपण लावत नाहीये. तिथं प्रक्रिया सुरू आहे, आपल्या शेतातही प्रक्रिया सुरू आहे. परंतु दुसरा प्रॉब्लेम आपल्या इथे येऊन राहिला की आपण शेतीची मोठ्या प्रमाणात मशागत करतो, त्यामुळे जे अन्नद्रव्य निर्माण करण्याचं चक्र आहे ते थोडंसं डिस्टर्ब होतं. जे काय तरी पण अन्नद्रव्य तयार होतं, म्हणजे तुम्ही जरी शेणखत नाही दिलं तरी तिथं तीन चार ट्रॉल्या जे काय तयार होऊन राहिलेलं आहे शेणखत, ते तुमचं सगळं वाहून चाललं.
म्हणजे आणि ते किती रुपयाचं चाललं, किती रुपये सांगितले होते? बारा हजाराचं शेणखत आपल्या शेतातून दरवर्षी वाहून चाललेलं आहे. आता आधीच्या काळी हे वाहून जायचं का? थोडंफार आधीच्या काळी जायचं, पण आताच्या पेक्षा कमी जायचं. याचं कारण की आधीच्या काळी सांगा मला, तुम्ही जमीन किती वेळा नांगरायचे?
राजा तर वखरपट्टीवर राहायचं जास्तीत जास्त.
तिसऱ्या वर्षी.
दोन दोन तीन तीन वर्षाला नांगरपट्टी,
हा
तिसऱ्या वर्षी नांगरणी होती.
तिसऱ्या वर्षी नांगरपट्टी.
बर
खरं म्हणजे परंपरागत शेती जर म्हणलं तर तिसऱ्या वर्षी नांगरणी आहे साहेब.
बर
यंदा पराठी, पुढच्या वर्षी ज्वारी, फनकट नांगरायचे.
बरोबर आहे. यांनी बरोबर सांगितले की आपण तिसऱ्या वर्षी जमीन नांगरायचो आणि ती जमीन नांगरताना तुमचं जर लक्ष असेल तर आपण नांगरायचो ट्रॅक्टरनं का साध्या नांगरानं?
साध्या नांगरानं.
साध्या नांगरानं. म्हणजे त्यावेळेचा साधा नांगर आताची फंटी म्हणता येईल, म्हणजे तो काय एवढाच जायचा ना,
हो. हो.
हम्म.
जास्त खोल जायचा नाही. कोणी तर बलराम करायचे, ते तर एकदमच छोटा.
हो, बलराम.
लोखंडी जरी केला तरी आताची फंटी त्यापेक्षा जास्त जाते. म्हणजे एवढं कमी आपण नांगरायचो आपल्या जमिनीला, म्हणजे जमिनीची उलथापालथ व्हायची नाही. आणि ते कधी करायचो तर कुठं कुंदा झाला तर, कुठं काशा झाल्या तर, हराळ झाली तर तेवढ्यापुरतं आपली नांगरणी होती, त्याच्या पलीकडे नसायचं. आणि मग तीन चार वर्षातून समजा यांच्यासारखे मोठे शेतकरी असतील तर कदाचित सात आठ वर्षे नंबर नाही लागायचा, कधी अतारी झाली तर नंबर लागायचा. म्हणजे जमिनीची उलथापालथ करायचो नाही आपण. आणि तुम्ही सांगितलं तसं फक्त वखरपाळी होती. वखरपाळी म्हणजे काय तर बियाण्याला फक्त बियाणं पेरण्यापुरतं एवढं राहायचं. आता एवढं सगळून त्या काळी जमीन कळ, यांनी सांगितलं की पहिले सोपी होती, म्हणजे नरम होती, आता आता कडक झाली.
वखर लागत चांगल्या वखरानं तयार होत.
म्हणजे एवढं सगळं करून राहिलं तर जमीन कडक पण होऊन राहिली, कारण ती निर्जीव बनलेली आहे. ह्या मधल्या काळामध्ये कोणातरी आपण लक्ष दिलं नाही किंवा कोणाचं चुकलं म्हटल्यापेक्षा ती एक वाईट परिणाम असा झाला की आपण मशागतीवर जास्त भर द्यायला लागलो. आपल्याला काय वाटायला लागलं की मशागत करतो म्हणूनच जमीन पिकते, परंतु तसं नाही.
नाही.
उलट मशागतीमुळे जमिनीची त्यांनी सांगितलंय तसं झीज जास्त होते, मोकळं होऊन राहिलं ते. जमिनीमध्ये जे तणाच्या कशाच्या मुळ्या राहतात ना, ते जमिनीला धरून ठेवतात, परत ती मूळ सडते, मूळ सडल्यानंतर पोकळ्या तयार होतात. म्हणजे तुमच्या शेतामध्ये जे पाणी पडायचं तर आधीच्या काळी ते पाणी जास्त मुरायचं, कारण जमिनीमध्ये पोकळ्या असायच्या गांडुळाच्या किंवा जे मुळं झाडाचे असतील त्याचे, कारण तुम्ही नांगरायचे नाही त्याला. आणि मग त्यामुळे जमिनीत पाणी मुरलं तर बाहेर पाणी कमी पडणार, किंवा जे पडत होतं तर हळूवारपणे पडायचं, गाळ कमी जायचा, म्हणजे जमीन सुपीक राहायची. आता मात्र आपण नांगरल्यामुळे काय होते की खाली एक नांगरता नांगरता भुसभुशी जे वरचा गाळ आहे तो पण खाली चालला, एक कॉम्पॅक्ट लेअर सिमेंट सारखी बनली आणि आता मोठ्या प्रमाणात आपलं पाणी वाहून जातं.
मीटिंगमध्ये नंतर लावतो.
आता सध्या जमिनीमध्ये असं सांगतात की जे साठ सत्तर फुटाखालचं पाणी वापरतो ना, हे मागच्या पन्नास वर्षातलं आहे किंवा हजारो वर्षापूर्वीच आहे, कारण पाणी जमिनीत जायला खूप वेळ लागतो. आता तर त्यापेक्षा जास्त वेळ होत आहे की हे काळ्या मातीमुळे तुम्ही बघा इथं पाणी हे साठवलं, हे जास्त पाणी नसेल पण तरी व्हायला लागलं.
इथे पाणी धो धो आला, पहिला पाऊस येतो आणि आपल्याला असं वाटतं की पेरणी योग्य पाणी झालं असेल, गावातला अंदाज पाहून. शेतात आलं तर काय दिसते? कोरडं दिसते. जे काय होतं ते वाहून गेलं, खाली ओल कमी गेली. म्हणजे काळ्या मातीचा गुणधर्म आता असं झालेला आहे, मुळात आहे, आपण त्यातला सजीवता काढल्यामुळे ती जास्त तसं झालं की ती पाणी वाहायला लावते, जमिनीमध्ये मुरू देत नाही, म्हणजे जमिनीची झीज पण झाली आणि जमिनीमध्ये जे पाणी साठायला पाहिजे होतं पाणी जाण्याची प्रक्रिया बंद झाल्यामुळे पाहिजे तेवढं जमिनीमध्ये पाणी पण मुरलेलं आहे.
मुरू दे. हो. बंद झालं.
हे मधल्या काळामध्ये झालेला परिणाम आहे, है ना. म्हणजे आपण उपाययोजना काय करायच्या प्रकल्पातून ते नंतर बघू, पण पहिले आपल्या सगळ्यांना माहिती असणं पाहिजे. आणि हे आपल्यालाच नाही, चर्चा का करतोय तर तुम्ही आता ही चर्चा तुमच्या गावात करावी, आजूबाजूच्या लोकांना सांगावं की हे इकडे बघायचं आहे आपल्याला. वरच्या आपण बऱ्याच वेळा काय म्हणतो की बाबा हे नेते असे, यांनी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं. आपल्याला दिसेल प्रत्येक नेता किंवा प्रत्येक तुम्ही कुटुंबातला व्यक्ती आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाबत चांगलंच करावं वाटतं. तसं प्रत्येक नेता असो, ग्रामपंचायतचे सरपंच ताई असो, दादारके असो, स्वप्नातही कोणाला वाटत नाही की मी माझ्या गावासाठी खराब करावं. जेवढं चांगलं होईल तेवढं करतोय, धरणं बांधतोय, परंतु तरी आपल्याला दिशी लिमिटेशन आहे. आता या निसर्गाला आपण फाईट देताना कमी पडून राहिलो आणि त्यासाठी या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण पुढे जाणार आहोत. म्हणजे पहिला जमिनीचा मुद्दा कळाला आपल्याला, निर्जीव पण झालेली आहे, मोठ्या प्रमाणात वाहून पण चालली, नांगरल्यामुळे आणखीन तिथली सुपीकता चाललेली आहे. एक जो दिस, दिस महत्वाचा जमिनीतला पार्ट आहे जी सजीवता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही जर सांगितलं की जीवजंतू असतात, जसे जमिनीवर जीवजंतू आहे, वर जीवजंतू आहे, तसे जमिनीमध्ये पण जीवजंतू आहे. आणि कोणत्याही पीक त्या जमिनीत तोपर्यंत येतं जोपर्यंत त्याच्यात जीवाणू आहेत. म्हणजे जर एका मगाशी सांगितलं की जमीन जर गरम केली आणि त्याच्यामध्ये किती रसायन द्या तिथं पिकत नाही.
नाही.
पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा काही पंजाब मधल्या जमिनी आहेत, आता रसायन किती द्या ते काही पिकत नाही. क्षारपट बनल्या, तिथले जीवजंतू सगळे जमिनीतले मेलेले आहेत. ज्या दिवशी संपूर्ण जमिनीतले जीवजंतू मरतात मग कोणतेही खत तिथं कार्य करत नाही. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पिकाला जे खत उपलब्ध करून द्यायचे आहे हे जीवाणूशिवाय होत नाही. बरोबर आहे दादा? सायन्स मध्ये आपण शिकलोय की म्हणजे नत्र असेल तर तिथं रायझोबियम नसेल तर पिकाला जातच नाही, किंवा ॲझोटोबॅक्टर नसेल तर ते पिकाला जातच नाही, बाजूला ठेवा ते काही खात नाही. पोळी बनवून देणारे जे जीवाणू आहेत ते मात्र तिथं नसतात. मग कोणताही जमिनीतला घटक असो, स्फुरद असो, स्फुरद विरघळणारे बॅक्टेरिया जोपर्यंत जमिनीत नाही तोपर्यंत पीक काही घेऊ शकत नाही. किंवा पोटॅश असो, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जोपर्यंत नाही तोपर्यंत पिकाला मिळत नाही. असं प्रत्येक घटकाच्या बाबतीत आहे. काही घटक तर आपल्याला माहित आहे, काही घटक माहित नाही. तर ती जीवाणूंची संख्या पण कमी होत आहे, कारण आपलं शेणखत जमिनीमध्ये नाही आणि आता तर देणं पण होत नाही. मग आता भविष्य काळात आपण देणार पण नाही, मग त्याला त्या बदलाला आपल्याला सामोरं जावं लागेल. म्हणून आता आराखडा बनवताना आपण शब्द काय वापरतोय, हवामान अनुकूलन. म्हणजे ही परिस्थिती तर बदलत आहे, पण त्या परिस्थितीनुसार आता आपल्याला पुढे जावं लागणार. दुसरा घटक सांगितलाय अं, दादांनी सांगितलं की हवामानाचा. मला सांगा पहिल्या आणि आताच्या हवामानात काय फरक आहे, कोण सांगेल?
खूप मोठा फरक.
माय-, माईक घ्या ना, माईक घ्या, तिकडे तिकडे जाऊ द्या. जे बोललं नाही त्यांनी पण सांगा, मोठा बदल म्हणजे काय झालाय?
पहिले खूप झाडं राहायचे, त्याच्यामुळं पाऊस भरपूर पडायचा.
बर
आता झाड कटवण झाली, त्याच्यामुळं पाऊस कमी पडत आहे, टेम्परेचर वाढत चाललंय.
बर, हे आता कोणत्या काळातला अनुभव सांगताय तुम्ही, म्हणजे किती वर्ष झाले?
हे पहिले हे चाळीस वर्षाच्या आधीलचा
बरोबर आहे,
झड लागायची पहिले बारीक.
ब- बारीक झड राहायची.
पहिले बारीक झड राहा,
बरोबर आहे,
आता प- आता पाऊस असा जोराने येते की अर्ध्या घंट्यात नदी नाले एक करून पूर निघून वावरातून शेतातून बाहेर
मकाचं पाणी येते निघून जाते.
बरोबर आहे.
निघते.
म्हणजे यांनी जी
म्हणजे थोडक्यात पावसाची अनियमितता.
आणि
अनियमितता आता आलेली आहे, आणखीन जुन्यापैकी कोण सांगेल? यांच्याजवळ द्या बरं. तुमच्या काळात काय पावसाचं असं होतं, घ्या ना तुम्ही घ्या, आणि आता काय बदल आहे म्हणजे नवीन लोकांना पण समजेल.
पंधरा पंधरा दिवस एका जागेवर राहायचं. हा. मागच्या काळातनी प- एक पेरणी जर सुरू झाली, पेरणी पेरणी सुरू झाल्यानंतर त्याला पंधरा दिवस एका जागेवर टिपण राहायचंय.
हा, बर.
पंधरा दिवस पर्यंत चक्रा मारणं सुरू, तर झडच उघडे नाही.
बर,
तर त्यावेळेस ज्वारी आणि आपली ज्वारी असे आणि उडीद असे, दोन पायल्या उडीद आणि आदलीभर ज्वारी टाकली की दिवसभर पेरणं चालले.
हा, हम्म,
त्याच्या मग खत नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही.
बर,
असं पेरणं असे, पण पिके मस्त पद्धतीचं तसं.
बरोबर आहे.
हा.
आता काय बदल झाला त्याच्यामध्ये?
आता काय ना, धुकं येऊन राहिलं, काही येऊन राहिलं, पिकाले पिकाच्या मागं हानीच आहे.
बरोबर आहे.
हा.
म्हणजे आधी हवा, आता आपण म्हणतो की रोगराई हे मोस्टली कशामुळे? हवामाना बदलामुळे.
हा. हा.
म्हणजे जमीन तर एक घटक आहे.
हा.
आधी तुम्हाला फवारणी करायचे काम नव्हतं, टेन्शन घ्यायचं नव्हतं.
काहीच काहीच नाही, काहीच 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 नाही, धुकं नाही आहे, काही नाही आहे.
तुम्ही सांगताय तसं धुक्याचा पण कधी टेन्शन तुम्हाला आलं नाही.
थंडी पडत आहे आता, उलट्या होऊन राहिल्या थंड्या.
आणि बरोबर बरोबर
उन्हाळ्यात थंडी पडते, पावसाळ्यात गरमी करते, असं उलट्या उलट होऊन राहिलं.
बरोबर आहे. म्हणजे आता जर आपल्याला भविष्यात पीक पद्धती इथं आणायची असेल तर यांच्या काळात होती तशी आणता येईल का?
हा. <laughs> नाही.
नाही, कारण ते आता तसं हवामानच राहिलेलं नाही.
नाही राहिलं.
म्हणजे आता हवामान बदललं, या
हा.
त्या काळात त्या काळातले त्या काळातली परवडणार बी नाही ना साहेब आपल्याला.
हवामानाला अनुकूल काहीतरी करावं लागेल, परवडणार पण नाही.
नाही, पण त्यावेळेस पिके, आता
आता
आता ते पिकं होते सहा महिन्याचे पिकं होते.
जे पिकू राहिलं.
त्यावेळेस बंडीनं माल जायचा घरी,
हा.
बरोबर
आता ट्रॅक्टर नाही नेऊ शकत नाही कास्तकार. एवढं पिकून राहिलं, पिकून नाही राहिलं.
बरोबर आहे. इकडे इकडे द्या ना माईक, यांच्याकडे द्या जरा, मागे ते सगळे जण बोलू द्या. आणखीन हवामानाबद्दल काय सांगाल तुम्ही? तुम्हाला कोणती नवीन गोष्ट यांनी सांगितल्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे?
हवामानामध्ये आता उष्णता, तापमान वाढलेलं आहे.
बरोबर आहे,
<clears throat> आता पिक या हवामानामुळे पिकाला पण थोडं नुकसान वाटू राहिलं.
बरोबर आहे,
पहिले जे वातावरण होतं आता तेच वातावरण राहिलेलं नाही.
राईट,
गरमावट जास्त आहे.
बरोबर
पाणी सुद्धा जास्त लागते पण पाणी पडत नाही कधी कधी. पडलं तर जास्त प्रमाणात पडते.
बरोबर बरोबर आहे,
असं वातावरण आता निर्माण झालेलं आहे.
राईट. म्हणजे आधीच्या काळात आपल्याला बहुतेक कूलर कोणाच्या घरी नसतील, पण जाणवलं नाही कूलर असो का नसो, लहानपणी आवश्यकता वाटली असेल. म्हणजे मला जाणवत नाही माझ्या लहानपणी, मी तर माझ्यापेक्षा तर तुम्ही मोठे आहे.
पंखे नव्हते आणि बा पंखा नाही म्हणून परेशान आहो आपण, टेन्शन मध्ये, असं होतं काही? आता फॅन बंद झाला तर काय होतंय?
आता पंधरा मिनिटं लाईन बंद झाली की सारी चिडचिड होते.
त्रास होते. म्हणजे हा एक हवामानातला जो बदल आहे हा आपल्या सगळ्यांना लक्षात येतोय. म्हणजे लॅबोरेटरीमध्ये कुठेतरी टेस्ट नाही केला पण टेम्परेचर आज वाढत आहे. जसा आपल्यावर फरक पडतोय या पिकावर सुद्धा फरक पडत आहे. म्हणजे आज सोयाबीनला स्टार्टिंगचे जे उतारे आहेत तुमचे, कमी खत देत असाल, आज ते उतार आहे का? मेहनत तर तुम्ही सारखीच करत आहात. आणि हे प्रत्येक ज्याची फळबाग कोणाची आहे म्हणजे तुमच्यापैकी तुमचे आहे ना, फळबागेमध्ये तर हा इम्पॅक्ट लगेच दिसतो की उन्हाचा तडाखा आला, तुमची पपई आहे, किती तुम्ही बोंद्र्या लावता, सावली करता, तरी पण त्याला
तर आमचा हे दोन एकर आंबा आंबा आहे इथे.
हो.
आंब्याला फुलोरा चांगला होता, सगळ्या गोष्टी चांगल्या, आम्ही फवारणी केली त्याच्यावर, पण माल आला आणि गळाला पूर्ण.
बरोबर.
कारण की या पंधरा दिवसात या फेब्रुवारीच्याच पंधरा दिवसानंतर, म्हणजे फेब्रुवारी आपण थंडी वाजते, पण यावेळेस एकदम पंधरा दिवसानंतरच टेम्परेचर हाय झालं, त्याच्यामुळे फुलोरा पूर्ण गेला त्यातला.
बरोबर. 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 म्हणजे या हवामान बदलाचा की त्यांनी जर सांगितलं टेम्परेचर वाढण्याचा हा दृश्य परिणाम आपल्या सगळ्यांना दिसत आहे की आंब्यासारखं पीक आधीच्या काळात आंबा आला म्हणजे आपण ते पाळ खाणार हे पक्क होतं.